पेण तालुक्यातील Dadar गावातील तरुणाला टेम्पोनं जोरदार धडक दिल्यानं तर डावरे गावातील तरुण Hamarapur येथे मोटरसायकलवरून घसरून तसंच कांदळेपाडा येथील तरुण रेल्वेखाली आल्यानं झालेल्या वेगवेगळ्या अपघातात तीन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. सदर अपघातांमुळे पेण तालुक्यावर दुःखाचं सावट पसरलंय. सदर अपघातांची सविस्तर माहिती अशी की आज पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी Dadar गावातील हरेश धनाजी पाटील, वय वर्ष वीस, राहणार Dadar, तालुका पेण, हा तरुण पोलीस भरती परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी गावाबाहेरील स्वामी परमानंद मठाकडे पायी चालत जात असताना एम एस शून्य सहा बी व्ही चार शून्य नऊ दोन क्रमांकाच्या थ्री व्हीलर टेम्पोनं जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात डोक्याला मागील बाजूस जबर दुखापत होऊन मृत्यू झाला. सदर घटनेची नोंद Dadar सागरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चार दोन हजार पंचवीस भादवी कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस आणि मोटर व्हेकल ऍक्ट एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुपारी Hamarapur गावातील मोरीवर डावरे या गावातील विवेक विष्णुदास घरत, वयवर्ष अडतीस, राहणार डावरे, तालुका पेण, हा मोटरसायकलवरून जात असताना गाडी रस्त्याच्या कडेला स्लिप होऊन झालेल्या अपघातात त्याचा मृत्यू झाला. तसंच रामवाडी रेल्वे ट्रॅकवर कांदळेपाडा गावातील निरंजन बाबूराव पाटील, वयवर्ष तेवीस, राहणार कांदळेपाडा, तालुका पेण, हा रेल्वेखाली आल्यानं झालेल्या जोरदार अपघातात मृत्युमुखी पडला. सदर घटनेची नोंद अकरा दोन हजार पंचवीस बी एस एन एस एकशे चौऱ्याण्णव नुसार पेण पोलीस स्टेशन येथे करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.